बघ आता मसाले चांगल्या प्रकारे शिजवल्यावरती स्नेहाने टाकले चिकन. तर फायनली आमची शॉपिंग झालेली आहे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat तुमचा सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, आता आम्ही चाललो डीमार्टला.
हो, तर Dmartला का चाललोय, कारण आपला जे काही राशन बोलतो आपण महिन्याचा ते संपलेलं आहे. म्हणजे तांदूळ, तेल, बिल. तर आम्ही या या टायमिंगला आम्ही काय विचार केला की आपण Dmart मधून बघूया, कारण खूप आपण जेव्हा घ्यायचो ना तेव्हा खूप सारे कमेंट्स यायचे की तुम्ही Dmart का नाही ट्राय करत, कारण Dmart याच्यापेक्षा खूप डिस्काउंट असते. तर आज आपण Dmart पण बघूया.
हा, खूप काही आहे ना, म्हणजे पंधरा लिटरची तिथं पण तेल तर घ्यायलाच लागेल का, तेलाचा आपल्या याच्यामध्ये किती यूज होतोय.
तेलाची बरणी जशी आपण घेतो पंधरा लिटरची, आपण वाडा कोलम घ्यायचा आहे. हा, भरपूर यूज होतोय. आणि वाडा कोलम राईस लागते आपल्याला, कारण आता आपण प्रॉन्स कोळंबी भात बनवतोय तर तो जास्त यूज होतोय.
हा,
तर लवकर संपला ना या महिन्यात आपला
तर आता आम्ही नेहमी कसं माहितीये का, आम्ही ना म्हणजे इथे आमचा जो रेग्युलर शॉप आहे तिथून घेतो.
रेग्युलर शॉप आहे
तर आता यावेळेस कसं तुमचं आम्ही ऐकतो आणि जातोय आता आम्ही Dmartला शॉपिंग करायला आणि बघतो किती बिल होतंय आणि जेवढं पण हा
बघतोय. हा, पण आपला रवा, मग तांदळाचं पीठ, हे सर्व गोष्टी लागतात जे आपल्याला यूज होतात ते ते आपण सगळं घेऊन येणार.
खूप काही गोष्टी लागतील.
आणि जेवढं पाहिजे फक्त तेवढंच घेऊ, असं नाही की जास्त घ्यायचं आपल्याला.
हम्म हम्म हा, आणि मग नंतर तुम्हाला हे पण सांगणार का आपल्याला Dmart मधनं शॉपिंग करायला पाहिजे का आपलं रेग्युलर, हे पण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार ना आल्यावरती.
नाही पाहिजे, बरोबर. शेअर करणार. हो हो.
तर चला कंटिन्यू आपण ना सर्वात पहिले जिथे आपण कबड बुक केलंय ना तिथे पहिले जाऊया, तिथे त्याला विचारूया, कारण उद्या संडे आहे, कारण तीन दिवस झाले ना बुक करून, चौथा दिवस आहे, अजून पण कबड नाही आला, तर पहिले त्याला पण विचारूया, मग तिथून डायरेक्टली आपण जाऊया Dmartला.
हा, तीन चौदा दिवस आज
तर आता ना आम्ही उलवेमध्ये आहोत आणि बघा इथे आम्ही कबड दिलंय. तर आता आम्ही ना बेलापूरला आलोत, बेलापूर मधला Dmart आहे ना तिथे जाणार आहोत शॉपिंग करायला.
आपण तिथेच येतो ना.
हा, आणि बेलापूर एक एरिया ना भारी वाटते ना. तर आता पोहोचलो आहोत आणि या सीझन आंबे,
आंबे आंब्याचा सीझन, आंबा खाऊन खाऊन फोड्या येतात ना.
मँगो.
मँगोचा स्मेल स्ट्रॉंग येते म्हणून गरम आहे.
सानू हे काय पिंकी पोंकी.
गरम असतंय का? पिंकी पॉंकी आज पिंकी बनली सांगा ना.
फायनली आम्ही Dmart मधून शॉपिंग केली, पण जास्त नाही, म्हणजे आम्हाला राईस पण घ्यायचा होता पण नाही घेतला. ते तुम्हाला पुढे आम्ही आता घरी गेल्यावरती सांगणार. आणि सानू आणि स्नेहा गेले होते आईस्क्रीम आणायला.
पाच मिनिटं जास्त झाले आम्हाला ना, कारण गर्दी आहे खूप.
हम्म,
व्हॅनिला
thank you. Sanu तुझा हे कॅब बघ कसं झाला. हा, व्हेरी गुड.
ब्रँड होते.
तरी आपण खूप साऱ्या अशा वस्तू आहेत त्या घेतल्या नाही घरातल्या ना, तांदूळ आणखीन भरपूर काय आहे.
हो हो, तांदूळ पाहिजे, दाल पण पाहिजे, पण ते आता सानू पण त्रास देत होते आणि खूप जास्त गर्दी आहे ना.
तर चला आता घरी गेल्यावरती बोलूया. तर मित्रांनो आता मी घरी आलो Dmart मधनं डायरेक्ट शॉपिंग करून, आणि मला थोडासा काम होता आणि स्नेहाला पण किचन मधलं म्हणजे घरातलीच कामं होती.
पाणी आलेला तर मी थोडंसं किचन साफ करत होती, कारण दुपारी पाणी नव्हतं आला ना.
आता बघा जसं आम्ही व्हिडिओच्या अगोदरच तुम्हाला सांगितलं होतं आपल्याला Dmart मध्ये जायला पाहिजे शॉपिंगला की नाही, हे आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहोत. तर आता सांगतो. तर बघा आम्ही शॉपिंग करायला गेलो पण आम्ही काय पूर्ण राशन नाही भरला. आम्हाला थोडंफार म्हणजे जसं वाटत होतं ते ते आम्ही सामान घेतलेलं आहे, जसं आता तांदूळ वगैरे आणि खूप अशा घरातल्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत, तर ते आम्ही घेतल्या नाही ना
नाही घेतले हो, तांदूळ नाही घेतली, डाळ वगैरे नाही घेतली, कारण कसं ना आम्हाला वाटलं की जास्त काही डिफरन्स नाही आहे इथे, एक ते दोन रुपयाचा फरक आहे आणि आपण ज्यांच्याकडून रेग्युलर घेतो त्यांच्याकडून आपण उधारी पण घेत होतो पहिले.
भरपूर. हा हा हा.
जर त्यांनी हे व्हिडिओ बघितला त्यांना वाईट वाटेल, आम्हाला असं फील झाला. फक्त आम्हाला एक बघायचा होता की खरंच तेवढंच हे असते का, तर काही नाही फरक वाटला.
तर बघा आम्ही ना आता तुम्हाला हे पण सांगतोय का आपलं काय त्याला जेमिनीची पंधरा लिटरची बॉटल आहे तेलाची, तर ती आम्हाला तिथे किती माहिती आहे का सतराशे पाच रुपयाला भेटली.
बॉटल हो
आणि इथे जिथनं आपण रेग्युलर घेतो ना तिथे किती आहे माहिती आहे का सतराशे पन्नास, म्हणजे पंचेचाळीस रुपये फक्त कमवतोय तो.
बरोबर हो.
पण काही प्रॉब्लेम नाही. हे बघा कसं आहे माहिती आहे का, आता Dmart कोणासाठी आहे ते मी तुम्हाला सांगतो. ज्यांचा रेग्युलर दुकान नसेल कुठेतरी शॉपिंगला, ते Dmart मध्ये जाऊन शॉपिंग करू शकतात.
आणि जे खूप शॉपिंग करतात म्हणजे त्यांना घरातलं प्रत्येक गोष्टी चॉकलेट पासून बिस्किट बिस्किट सगळं पाहिजे तर ते जाऊ शकतात.
हा, तर त्यांच्यासाठी ठीक आहे. आणि राहिले आता मिडल क्लास म्हणजे आमच्यासारखी, म्हणजे आम्ही महिन्याचं सामान पहिले म्हणजे आता आम्ही म्हणजे डायरेक्टली कॅशमध्ये घेतो, पण याच्या अगोदर आम्ही आमचा जो रेग्युलर दुकान होता ना त्याच्याजवळ आम्ही पाच पाच महिने उधारी ठेवायचो, दोन दोन महिने उधारी ठेवायचो.
कॅश करतो हा.
त्याला सांगायचो का जेवढा पण बिल होईल ना दोन महिन्यान तीन महिन्यानंतर एक महिन्यात देणार म्हणून असं सांगायचं.
बरोबर हो
तर आता कसं आपले दिवस चेंज झाले, चेंज म्हणजे एवढे पण नाही चेंज झाले, आता चेंज झाले म्हणून का थोडे आपण Dmartला जाणार. आतला आपला रेग्युलर दुकानवाला जर त्यांनी जर बघितला का याला जेव्हा उधारी पाहिजे होती तेव्हा माझ्याजवळ येत होता, आता याच्याजवळ पैसा आला तर डायरेक्टली Dmartला गेला.
बरोबर आणि कधीतरी आम्ही जातो म्हणजे कसं बिस्किट्स वगैरे पाहिजे, कारण मग डॉगीला आपण स्ट्रे डॉगला फीड करतोय.
हा कधीतरी ठीक आहे, पण राशन हम्म
हा पूर्ण राशन म्हणजे भरणं म्हणजे हे आपल्यासाठी, कारण आपला जो रेग्युलर दुकान आहे त्याला वाईट वाटेल कुठे ना कुठे आम्हाला पण फील होईल की बाबा जेव्हा उधारी पाहिजे तेव्हा आपण त्यांच्याकडून घेत होतो, पैसे आल्यावरती आपण तिथून जातो.
हा हा तुम्ही पण म्हणजे आता थोडेसे पैशांसाठी किती सेव्हिंग होऊन किती एक एक दोन दोन वीस वीस तीस तीस रुपये होणार प्रत्येक सामानावरती.
त्या म्हणजे कमीत कमी तीनशे चारशे रुपये समजा आपले सेव्ह होतील.
पण
पण आपण कसं त्यांनी एवढा आपल्याला उधार दिलाय तीन तीन चार चार महिने, ते पण असतंय ना.
हा
आणि माणसाची एक माणुसकी असते,
आणि रेग्युलर तुमचं हे म्हणजे एक तुटणार, म्हणजे नेक्स्ट त्याने रिलेशन खराब होणार त्याच्यामुळं.
रिलेशन खराब होईल त्याच्यासोबत.
आणि
तर आम्ही आता रेग्युलर त्याच्याकडूनच घेणार, फक्त आम्हाला बघायचं होता. आणि फर्स्ट टाइम आपण तेलाची बरणी Dmart मधून आणलेली आहे.
हा
छोटे छोटे मोठे वस्तू आपण आणायला जातो जसं
आणि आम्ही पण का गेलो माहितीये का, कारण आम्ही जेव्हा पण सामान भरायचो ना इथनं आपला रेग्युलर दुकानामधनं, तेव्हा आम्हाला खूप जण सांगायचं की तुम्ही Dmart मधनं घ्या, वाडा कोलमचा एवढा रेट नाही काय नाही.
रेट नाही. हा
तर रेटमध्ये किती माहितीये, फक्त दीड रुपयाचा अंतर होता.
हो बरोबर.
आणि दुसरी गोष्ट आता असं मी तुम्हाला सांगतोय बघा, जो आपला रेग्युलर दुकानवाला असतो ना तो एकदम आपला म्हणजे कसं विश्वासू असते. आपण कधीही आपण त्याच्याजवळ गेलो, आपल्याजवळ पैसे नसले तर आपण त्याच्यावर उधार घेऊ शकतो, एक महिना राहू पैसे देऊ शकतो, दोन महिन्यानंतर पैसे देऊ शकतोय.
समजा आज आपल्याकडे
आपला प्रॉब्लेम सांगितलं तरी तो आपल्याला थांबवू शकतोय. पण मला तुम्ही एक सांगा, तुम्ही ना Dmart मध्ये जा, एक लाखाचं सामान घ्या, शॉपिंग करा, दोन लाखाची शॉपिंग करा आणि दुसऱ्या दिवशी जा आणि फक्त दोन हजार रुपयाची शॉपिंग करा आणि त्यांना फक्त एवढंच सांगा, कालच मी दोन लाखाची शॉपिंग करून गेलोय, फक्त आज ना मी पॉकेट विसरलो नाही तर माझा डेबिट कार्ड विसरलोय, हे दोन हजार रुपये आहेत ना मी तुम्हाला नंतर देतोय, फक्त एवढा बोला बघा देताय का?
नाही नाही
नाहीच देऊ शकत. ते बिझनेस करतात. आणि Dmart कसं आहे बघा, जर आता रेग्युलर दुकानाचा कसा फायदा आहे बघा आपल्याला, जी आपण लिस्ट बनवणार दुकानवाल्याला देणार तेच आपल्याला भरून देणार.
हो
पण तुम्ही जिथे Dmart मध्ये जाणार ना, दोन हजार रुपयाचा टार्गेट करून जाणार, मला दोन हजार रुपयाची शॉपिंग करायची आहे, पण तुम्ही दोन हजार रुपयाची शॉपिंग करणारच नाही. मी शंभर टक्के लिहून देते, चार ते पाच हजारची तुम्ही शॉपिंग.
चार हजार पाच हजार त्याच्यावरती पण जाऊ शकतात. जर मुलांना घेऊन गेले तर बापरे विचारच नका करू, एवढे सगळे वस्तू दिसतात ना, आपलं माइंड जेव्हा येऊ शकते तर मुलं आहेत मग ते हे ते हे ते घेतच असतात.
हा हम्म हा मग आणि ते पण किती आता रेग्युलर दुकानवाला कोणी असू दे, आपल्या गावाला असू दे, नाही कुठलेही बाहेरचे असू दे, बिझनेस करणारे बघा आपल्याला पण जे बोलतात ना, आपली जेव्हा वाईट परिस्थिती असते आपल्या दुका दुकानातून आपल्याला उधार देतात, तर त्यांना आपण पण विसरायला नाही पाहिजे, बरोबर नाही?
बरोबर बरोबर.
किती दिवस चेंज झाले ना आमचे, तर आम्ही त्यांच्या जवळच शॉपिंग करणार.
समजा समजा आज आपल्याकडे पैसे आहेत आणि उद्या नसले तर मग मग तो तो काय विचार करेल, पहिले पैसे होते तर बरं तू Dmartला गेला, आता मी कसं काय देणार.
हा मग
एक रिलेशन आपण कायम बनवून ठेवला ना की आपल्यासाठी पण खूप चांगलं असते आणि आपण त्याच्याकडूनच घेणार आता.
हा हा
जे काय आपलं सामान राहिलेलं आहे, जे काय वस्तू आपल्याला घरात लागतात पण उद्या घेऊया.
बाकी ज्याला भरपूर शॉपिंग करायची सवय आहे तो जाऊ शकतोय, पैसेवाला आहे तो पण जाऊ शकतोय.
हा, प्रत्येकाची आपली एक चॉईस असते.
हा, आपली आपली इच्छा असते. आमचं मत तुमच्याजवळ आम्ही मांडला, तुम्हाला काय वाटते नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
हा हो,
मग स्नेहा, आता आपण Dmart मधून आलो तर चिकन बनवणारच ना,
चिकन बनवायचं तुमच्यासाठी आणि माझ्यासाठी काहीतरी मी खिचडी करेल पटकन, कारण खूप आता लेट झाला बघ किती वाजले.
तर चला तुम्हाला रेसिपी पण दाखवतो आज आम्ही ना.
हा, चिकन रस्साची रेसिपी दाखवणार आहे मी आणि एकदम युनिक रेसिपी आहे, तुम्हाला खूप आवडेल आणि एकदा नक्कीच ट्राय करायला बनतोय तुमची ही रेसिपी.
तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा आणि चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा आता स्नेहा रेसिपीला सुरुवात करते. तेल टाकलेलं आहे, जेवढं करीसाठी हवंय तेवढा
तर बघा आता तेलात आपण काय करायचं, सर्व चिकन फ्राय करायचं. झाकण आता ठेवायचा, कारण आपलं जो पाणी असतं ना ते उडतोय डायरेक्ट.
चिकन मधला.
हा,
तर आपल्याला ना जास्त पण फ्राय नाही करायचं ना.
दोन मिनिटापर्यंत ते चिकन मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं आपण.
हा हा दोन ते तीन मिनिटं तुम्हाला फ्राय करून घ्यायचे चिकन.
हो,
चिकनचा कलर म्हणजे चेंज झाला ना का लगेच तुम्हाला समजेल.
चेंज होतो. हा,
आणि जसं तुम्हाला आम्ही सांगितलेलं खूप वेळा, स्नेहा खूप वेगवेगळ्या म्हणजे रेसिपी बनवत असते.
प्रकार वेगवेगळे प्रकार बोलू शकतो आपण ना, टाईप.
हा हा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी. बघा तुम्हाला ही वेगळ्या प्रकारची रेसिपी बघायला भेटते आज.
आता बघा हा जो आता तेल आपण यूज केलेला आहे त्याच्यातच आपण खडे मसाले घेणार आहोत. दोन मो मोठी वेलची घेतली आहे, एक स्टारफूल घेतला आहे आणि तेजपत्ता घेतला आहे आणि मोठी वेलचीचा तुकडा, लवंग, काली मिरी, त्रिफळा घेतलाय थोडासा, कारण चिकन आपला थोडा आहे ना, जसं चिकन वाढेल तसं प्रमाण पण वाढेल प्रत्येक यात.
हा अच्छा अच्छा,
चॉप करून ठेवलेला कांदा ते टाकूया. दोन कांदे घेतलेले ते मी चॉप करून.
ओके
आला, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरच्या पेस्ट टाकल्या आपण दोन चम्मच,
ओके. मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच स्नेहा?
दीड चम्मच टाकले.
दीड चम्मच टाकलेला आहे. थोडीशी हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ आणि मस्तपैकी मसाल्यानं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता मसाले चांगल्या प्रकारे शिजवल्यावरती स्नेहाने टाकले चिकन आणि चिकनला सुद्धा मस्तपैकी आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे एकदम चांगल्या प्रकारे, जेणेकरून आपण जे जेवढे पण मसाले बनवलेत ना ते चिकनला एकदम चांगल्या प्रकारे लागले पाहिजे.
आणि आता आपण काय करणार, डायरेक्टली झाकण लावूया. हे झाकण लागणार आहे दोन मिनिटासाठी आणि गॅस असणार आहे आपला एकदम मीडियम.
का असा का दोन मिनिटासाठी झाकण?
ये मला असं वाटतं ना, जेव्हा आपण असं करतो ना, जे मसाले आहेत ना चिकनमध्ये चांगल्या प्रकारे लागतात आणि जो ऑइल असते तो सेपरेट होतोय आणि टेस्टी आपला चिकन होतोय मग.
अच्छा, तर चला मित्रांनो कंटिन्यू राहा. आता दोन मिनिटानंतर झाकण कुकरचा काढूया. तर हे बघा आता दोन मिनिटं झालेली आहेत आणि स्नेहाने झाकण काढलेलं आहे.
बघा तेल सगळं सेपरेट झालेलं आहे, जेवढा पण तेल होतं.
हा, मग त्यानंतर स्नेहाने वाटण टाकलेलं आहे. आता हा वाटणमध्ये काय काय घेतलंय स्नेहा एकदा सांग.
आपण भाजलेला खोबरा घेतलेला आहे आणि टोमॅटो टाकला एक छोटा.
हा बस दोनच.
हां बघा आता मी अडीच ते तीन चमच मी टाकलेले आहेत वाटण,
आणि मस्तपैकी वाटणमध्ये आपल्याला चिकनला सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे.
कारण जास्त वाटण टाकलं ना की नुसतं खोबरं खोबऱ्याचा टेस्ट येते म्हणून, आणि सानूला मग अजिबात आवडत पण नाही ते.
हा, आणि मसाल्यांचा काय सुगंध निघाला आता, म्हणजे ते सर्व तुम्ही मसाले मिक्स केलेत ना, एकच नंबर.
हो
ओ हो हो हो, लजीज, खरंच अप्रतिम मित्रांनो, अप्रतिम. त्यानंतर स्नेहाने पाणी टाकलेलं आहे. किती?
दीड ग्लास टाकला.
दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे या रेसिपीमध्ये. आणि पुन्हा एकदा चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं स्नेहा?
एक उकळ आली ना की मग आपण झाकण लावूया.
ओके, तर चला कंटिन्यू राहा. तर हे बघा मस्तपैकी आता चिकनला उकल आलेलं आहे आणि या स्टेजवरती आता स्नेहाने झाकण दिलेलं आहे. किती सिटी द्यायच्या?
तीन सीट्या द्यायचा.
बघा मित्रांनो फायनली आता तीन सिटी झालेल्या आहेत आणि कुकरचं झाकण काढलेलं आहे स्नेहाने आणि त्यानंतर कोथिंबीर टाकलेली आहे. तर चला मित्रांनो आता मस्तपैकी चिकन झालंय, जेवायला बसूया. आणि सानू पण जेवते, म्हणजे तिने कधीच घेतलेलं आहे. आणि स्नेहाला उपवास आहे आज. तर हे बघा किती मस्तपैकी कलर वगैरे आलेले आहे चिकनला.
चिकन रस्सा केला आज आपण,
चिकन रस्सा.
कारण एक ताईनी कमेंट केलं ना चिकन रस्साची रेसिपी दाखवा.
हा, तर सर्वात पहिले आपण चिकन टेस्ट करूया. या मित्रांनो चिकन खायला. हम्म, लजीज, खरंच एक नंबर झालाय, आवडला. क्या बात, खरंच एक नंबर झालाय स्नेहा.
सिंपल आहे, फक्त कसं नाही याचा टेस्ट एकदम मस्त येते चिकनला.
हा हो, लिंबू पिलूया. भात नंतर घेईन, भाकरी घेतली.
आणि मी नॉर्मली जेव्हा बनवते ना थोडं थिक करते, पण आज मी थोडासा रस्सा केलेला आहे भाकरीसोबत खायला.
हम्म, या मित्रांनो जेवायला, भाकरी सोबत चिकन रस्सा.
अप्रतिम झाला मित्रांनो, नक्की रेसिपी ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर चला मित्रांनो, आता आम्ही जेवून घेतो. म्हणजे स्नेहा आता व्हेज खाणार आहे, कारण स्नेहाचा आहे नऊ दिवस उपवास. उपवास संपल्यावरती ती नॉन व्हेज खाणार आहे. तर मित्रांनो फायनली आता आमचा जेवण झालेलं आहे आणि स्नेहा आता भांडी घासते. आज स्नेहाला भांडी घासायला कमी आहेत म्हणून मला ती बोलली नको म्हणून.
कमी आहे हो. तुम्हाला तरी थोडी डेली डेली बोलणार आहे मी.
<laughs> नाही नाही तर आपली युट्यूब फॅमिलीला वाटेल ना तुम्ही डेली डेली म्हणजे भरपूर असले ना आणि
जास्त असल्यावरतीच थोडंसं हेल्प लागते, नाही तर मी काय एवढं तर भांडी घासू शकते ना.
हा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटलं, आम्ही गेलो Dmartला घरातलं सामान खरेदीसाठी आणि मग खरेदी करून मग आम्ही तुम्हाला म्हणजे एक सजेशन दिला तुम्हाला Dmart मध्ये जायला पाहिजे की नाही खरेदी करण्यासाठी, आणि त्याच्या मागचं कारण सुद्धा सांगितलं. आणि मग त्यानंतर आम्ही चिकनची रेसिपी तुम्हाला दाखवली, चिकन रस्सा ना.
हो हो.
आणि ही पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून सांगा.
आणि आणि तुमचा फेवरेट कोणता टॉयज विचार ये म्हणा काय पप्पा?
हम्म, बोल. याला गिरगिट,
हा गिरगिट आणि मंकी आणि डिअर,
मंकी, डिअर,
रेनडियर.
रेनडियर आहे.
रेनडियर.
रेनडियरच आहे हा.
हा, तर याच्यातून सानू कोणता तुम्हाला टॉईज आवडला नक्की कमेंट करून सांगा.
कारण की याला पाण्यात टाकलं की कलर चेंज होतात.
हा, आणि हा मित्रांनो, चिकन रेसिपी नक्की एकदा ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. एकदम थोडी अलग होती, साधी होती रेसिपी.
आणि कुकरमध्ये होती म्हणजे झटपट होते, जास्त टाइम काय लागत नाही.
हा, एकदम साधी होती पण भारी होती ना टेस्टला. तुम्ही तर टेस्ट नाही केली पण मी टेस्ट केली.
खूप टेस्टी लाग मी नेहमी खाते ना.
<laughs> स्नेहाचा आता कसा उपवास आहे ना नऊ दिवस, म्हणून ती खात नाही.
खूप लोकांना माहिती नाही पण नवरात्र आहे ना हे चैत्रवाले, ते कसं जास्त मोस्टली एम पी आणि युपी मध्ये जास्त सेलिब्रेट करतात असं आहे.
हा हम्म हा, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye Bye.
Bye bye.